नमस्कार शेतकरी मित्रांनो, राज्यात सध्या उन्हाळा चांगलाच सुरू असताना आता अठ्ठावीस मार्च नंतर वातावरणात बदल पाहायला मिळणार आहे. विदर्भातील अठ्ठावीस मार्च नंतर सर्वच जिल्ह्यामध्ये ढगाळ हवामानासह जोरदार पाऊस पडण्याची शक्यता आहे, असा अंदाज आज भारतीय हवामानशास्त्र विभागाने व्यक्त केला आहे. तर प्रामुख्याने विदर्भातील चंद्रपूर आणि गडचिरोली जिल्ह्यात वादळी पावसाचा इशारा देण्यात आला आहे. एकीकडे तापमान कमालीमध्ये वाढ होत असतानाच भारतीय हवामान विभागाने देशासह राज्यातील काही भागात हलक्या पावसाची शक्यता वर्तवण्यात आलेली आहे. महाराष्ट्रात विदर्भातील चंद्रपूर व गडचिरोली जिल्ह्यामध्ये तसं मराठवाड्यातील लातूर, बीड, धाराशिव या जिल्ह्यात वादळी वाऱ्यासह हलक्या पावसाच्या सरीची शक्यता वर्तवण्यात आलेली आहे. याच दरम्यान पुढील चोवीस तासामध्ये आसाम, मेघालय, पश्चिम बंगाल, सिक्कीम, ओडिसा, पूर्व झारखंड, विदर्भ, छत्तीसगड आणि अरुणाचल प्रदेशात वादळी वाऱ्यासह आणि विजाच्या कडकडाटासह जोरदार पावसाचा इशारा देण्यात आलेला आहे, अशी माहिती आज भारतीय हवामान खात्याने व्यक्त केली. तर शेतकरी मित्रांनो, असेच हवामानाची प्रत्येक अपडेट पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.